सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर मंडळी, आता मी दूध वाटत होतो. दूध वाटता वाटता घरी आपला टी ब्रेक झाला आहे. टी ब्रेकला बघा समीक्षाने इथे बघा काय बनवलं आहे, बुर्जी आणि पाव. मस्तपैकी बुर्जी पाव खायला या. आता थोडा नाश्ता करतो आणि परत दूध वाटायला जायचं आहे, कारण मग येताना उशीर होतो खूप. मग आता थोडंसं खाल्लं की बरं वाटतं, पोटाला तेवढा आधार वाटतो. आता दूध वाटतो. दक्ष गेला आहे पिकनिकला, तनू गेला आहे शाळेत. चला आता आणि नाश्ता करतो जेवायला. मस्त की आज समीक्षाने इथे बघा अंडाकरी बनवली आहे. अंडाकरी अशी कोण अंडाकरी करतो बघा, अंडे डायरेक्ट फोडून कालवणात टाकायचं तुमच्या. आमच्याकडे मोस्टली जर कधी गडबड असेल ना तर समीक्षा असं जेवण बनवते. बघा समीक्षा बघा जेवते इकडे आणि इथे मस्त आहे की. चला आज चपाती नाही मंडळी आपल्याकडे, त्यामुळे नाश्ता नाही केला, डायरेक्ट जेवायलाच बसलो. सकाळी नाश्ता केला होता. बघा रागाने लगेच बघताय तिरक्या डोळ्याने. <laughs> हे बघा रागावली. आता मंडळी घरात बसलो होतो, रात्र झाली, जेवण वगैरे झालं. पण आता जेव्हा जेव्हा बसतो ना मंडळी, समीक्षा थोडी हसते, नाही असं नाही हसते, पण परत ती परत त्या सागरच्या विचारामध्ये, माझ्या तिच्या भावाच्या विचारांमध्ये हरवते आणि मग आपसुकच डोळ्यातनं पाणी येतं, तिचा आवाज जड होतो आणि मग मी तिच्याकडे पाहू शकत नाही. मी डोळ्यांना आपलं नजर खाली करून बसलेलो असतो. आता पण तेच झालं, ती रडत होती आणि वाईट तर वाटतंच ना मंडळी. कसं आहे शेवटी म्हणतात ना, रक्ताची नाती होती आणि त्याच्या पाठीवर पाय देऊन आलेली असं म्हणतात. असं म्हणतात म्हणजे असं बोललं म्हणतोच ना आपण, ती तिच्या मागची बहीण. आणि त्याला आता पदोपदी त्याची आठवण येते, त्याने बोललेल्या गोष्टी आठवतात. होतं मंडळी, बरोबर आहे. मी तिला ते सांगत असतो की तुझ्या वेदना मला नाही जाणवणार, म्हणजे मला एवढं त्या मी सांगू शकतो, मी दुःख नेहमी म्हणू शकतो मी तुझ्या दुःखात सहभागी आहे वगैरे, पण जेवढी तीव्रता तिला जाणवेल ना मंडळी, तेवढी तीव्रता मला नाही जाणवणार. आणि ते काय माहिती, मग मला तरी असं वाटतं तिचं दुःख आहे, तिला समजू शकतो. आणि म्हणून थोडा बाहेर येऊन बसलो, थोडं परत तिला रिलॅक्स होऊ द्या. आणि खरंच काही काही गोष्टी असतात ना मंडळी, त्या एकदम म्हणजे तिने चेहरा वाईट केला ना की मग आपसुकच मी पण शांत होऊन जातो. आणि जीवन हे असंच आहे मंडळी, सुखदुःखाने भरलेलं आहे. कसं असतं मंडळी माहिती आहे का, मी मागे पण एका ह्याच्यामध्ये म्हणलो होतो की जोपर्यंत ती गोष्ट मंडळी आपल्यावर येत नाही ना, जोवर ती गोष्ट आपल्यापर्यंत येत नाही, आपल्याशी रिलेट होत नाही, तोपर्यंत त्याची तीव्रता जाणवत नाही आपल्याला.
आणि जेव्हा ती खरोखर आपल्याबरोबरच घडते किंवा आपल्याशी रिलेटेड असते तेव्हा तिची तीव्रता जाणवायला लागते. खरंच कधी कधी मंडळी ना, म्हणजे हा विचारच सहन होत नाही की उद्यापासून ती व्यक्ती किंवा आजपासून ती व्यक्ती आपल्यासोबत नाही आहे, ती उद्यापासून दिसणारच नाही, म्हणजे ती परत येणारच नाही. ह्या अखंड आयुष्यात ती आता नसणारच आहे आपल्यासोबत. ही भावनासुद्धा किती एकदम वेदनादायी आहे ना मंडळी, खूप वेदना देणारी गोष्ट आहे ही. असं होतं मंडळी, कधी कधी आपण खूप विचार केला ना, म्हणजे बघा मी बसलेलो, मी काल थोडं सकाळी दूध वाटून थोडंसं बसलो, का कोण जाणे विचार आला, काही कारण नव्हतं पण एक विचार आला की मंडळी म्हणजे आता कोणी आलेल्या व्यक्ती हा जाणारच आहे, कधी ना कधी तरी जाणारच, हा नियम आहे आपल्या. तर आपण समजा आपण सुद्धा अचानक गेलो, जेव्हा वेळ येईल तेव्हा गेलो आपण, त्याच्यानंतर मग बाकीचे लोक कसे वागतील आपला, कारण तो प्रवास संपलेला असेल. आता आपल्या मृत्यूनंतरचा तर प्रवास कुणालाच माहीत नाही, कुणालाही सांगता येणार नाही, मलाही सांगता येणार नाही, पण आपल्या जे पाठीमागे राहिले त्यांच्यासाठी तो प्रवास कसा असेल, खरंच भयानक आहे विचार. असो, तर आता दिवस संपलेला आहे आपला, तर म्हणजे आजचा दिवस संपत आलेला आहे, तर असे म्हणतात ना, असे विचार नको, पॉझिटिव्ह विचार असले पाहिजेत. तर मंडळी <clears throat> असू दे, तिचं दुःख विसरायला आपण मी तर मदत करेन, मी तर कायम तिच्यासोबत आहे आणि नक्कीच तिच्यासोबत राहीन यापुढे आयुष्यभर. हां, तिचं दुःख वाटून घेता येणार नाही, किती म्हटलं तरी वाटून घेता येणार नाही, शेअरही करता येणार नाही, पण ते कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन माझ्या परीने. तुर्तास तरी ह्या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो मंडळी, तोपर्यंत पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.